महाडमध्ये तणावपूर्ण वातावरण मनसे नेते अविनाश जाधव यांची महाड बंदची हाक महाडमध्ये काही दिवसांपूर्वी घडलेल्या मनसे शहराध्यक्ष पंकज उमासरे यांच्यावर झालेल्या हल्ल्याची पडसाद राज्यभर उमटत आहेत मंत्री भरत गोगावले यांच्या वक्तव्याला प्रत्युत्तर दिल्याचा राग मनात ठेवून गोगावले समर्थकांनी उमासरे यांच्या दुकानात घुसून त्यांच्यावर बेदम मारहाण केल्याची धक्कादायक घटना घडली होती या घटनेनंतर आता मनसे आक्रमक झाले असून आज मनसे नेते अविनाश जाधव कार्यकर्त्यांसह महाडमध्ये दाखल झाले आहेत त्यांनी थेट महाड शहर पोलिसांकडे तक्रार नोंदव स्पष्ट इशारा दिला आहे या इशार्यानंतर महाडमध्ये तणाव करून वातावरण निर्माण झाले असून पोलीस यंत्रणा सतर्क झाली आहे आता पोलीस काय कार्यवाही करतात आणि या प्रकरणामुळे स्थानिक तसेच राज्यातील राजकीय वातावरणात किती तापले आहे याकडे सर्वांचीच लक्ष लागले आहे ब्युरो रिपोर्ट इंडिया न्यूज वन मराठी

ज्या पद्धतीने महाडमध्ये बंगार माफिया नेता हा ज्या पद्धतीने गुन्हेगारी वाढवतोय ज्या पद्धतीने गुन्हेगारी करण्यासाठी तरुणांना प्रवृत्त करतोय हे पाहता मला असं वाटतंय की इथला माफिया राज वाढत चाललेला आहे खरं तर नव्याचे नऊ दिवस काही लोकांना लायकी नसताना एखादी गोष्ट मिळाली की त्याचा दुरुपयोग कसा होतो म्हणजे आपल्याकडे एक म्हण आहे माकडाच्या हातात कोळीत दिल्यावर काय होतं तर ते तसं झालेलं आहे माकडाच्या हातात माडमध्ये कोळीत मिळाले आणि ते सगळं जाळस सुटलेलं आहे सो मला असं वाटतं की या सगळ्याला आता आम्ही इथं डीवाय एस पी आहे त्यांना भेटलो त्यांच्यावर प्रचंड दबाव आहे असं त्यांच्याकडे पाहूनच वाटतंय त्यांच्या बोलण्यात वाटतच आहे कारण एखादा आरोपी का अटक केला नाही असा प्रश्न केल्याच्या नंतर ते सांगतात पहिलं त्याला डिस्चार्ज होऊ दे तुमच्या फिर्यादीला तर हे काय लॉजिक आहे ना एखादा गुन्हा घडल्याच्या नंतर त्याच्यावर तात्काळ कारवाई झाली पाहिजे ना जे कोणी आरोपी आहेत ते तात्काळ अरेस्ट झाले पाहिजेत मी एक फोटो दाखवला तो आरोपी काल मंत्र्यांच्या बंगल्यावर होता जर आरोपी मंत्र्यांच्या बंगल्यावर होता मग पोलिसांनी काही डोळे बंद केलेत का कि महाडमध्ये पोलिसांची भीती संपलेली आहे हा बघा हा कालचा फोटो आहे बघा कार्यक्रमात हे कसे काय येऊ शकतात म्हणजे महाडमध्ये पोलिसांची भीती नाहीये का आम्ही आत्ता पोलिसांना मुदत दिलेली आहे की येत्या शनिवारपर्यंत मुख्य आरोपी ज्यांनी हे करायला लावलं त्याच्यापासून सगळ्यांना जर अरेस्ट झाली नाही तर येत्या सोमवारी आम्ही महाड बंद ठेवण्याची हक हाक, हाक देणार आणि या महाड बंदला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे मुंबईचे सर्व नेते आजूबाजू परिसरातले सगळे पदाधिकारी उपस्थित राहतील इथले उभाटाचे सगळे पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत मला वाटतं अनेक इथल्या सामाजिक संस्थांनी कालपासून मला कॉल केलेले आहेत की यांची गुन्हेगारी ते प्रचंड मोठ्या प्रमाणात वाढत चाललेली आहे सो या सगळ्या गोष्टीला जर उत्तर द्यायचं असेल आणि गुन्हेगारी खपवून घ्यायची नाही हे जर महाडकरांना दाखवून द्यायचं असेल तर सोमवारी होणाऱ्या आमच्या महाड बंद मध्ये या सर्वांनी सहभागी होणं गरजेचं आहे मी महाड महाडमधल्या सर्व व्यापाऱ्यांना आणि सर्व लोकांना